आज आपण मस्त असे मेथीचे चविष्ट पराठे बनवणार आहोत, मेथीचे थेपले. हे थेपले किंवा पराठे चवीला खूप छान लागतात. वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. नेहमीच्या पद्धतीपेक्षा नक्कीच वेगळी पद्धत वापरून मेथीचे पराठे बनवले आहेत, त्यामुळे पराठ्यांची चव खूप छान लागते. मस्त मऊसूत असे मेथीचे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा लिंबूच्या लोणच्यासोबत कशासोबतही खाऊ शकतात. नुसते असेच खाल्लेत तरी देखील खूप छान लागतात. मेथीचे पराठे बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे मेथी. आता ही मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. हिला आता 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, मग नंतर बघू. तर या ठिकाणी 2 ते 3 पाण्याने मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कच्ची मेथीचे पराठे न बनवता आपण ही मेथी थोडीशी परतवून घेणार आहोत. ही एक महत्त्वाची टीप आहे. मेथी कच्ची न घालता तिला आपण थोडी परतवणार आहोत. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, 1 किंवा अर्धा चमचा, आणि ठेचून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची. लसूण आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची, मग ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. लसूण आणि हिरवी मिरची दोन्ही देखील. ठेचून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण तेलामध्ये मस्त परतवून घेतला. नंतर थोडीशी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा, किंवा तुम्ही किती पराठे बनवणार त्या प्रमाणात हळद घालायची. हळद मिक्स करून घेतल्यानंतर लगेच मेथी घालायची आहे आणि आता ही मेथी आपण परतवून घेणार आहोत. आणि परतवून घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये मीठ घालूया. आता मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे किंवा तुम्ही किती पराठे बनवणार आहात त्या प्रमाणामध्ये मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मेथी परतवून घेतली, छान नरम झालेली आहे. आता हिला फक्त 2 मिनिटाची एक वाफ द्यायची आहे, म्हणजे मेथी जी आहे ती छान मऊसूत होते आणि मेथीचा जो फ्लेवर आहे ना तो मस्त उतरतो पराठ्यांमध्ये. असं केल्यामुळे नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आता छान अशी मेथी 2 मिनिट वाफवून घेतली. आता ही आपण काढून घेणार आहोत एका वाटीमध्ये आणि थंड करून घ्यायची आहे. तर सगळी कढईतली मेथी वाटीमध्ये काढून घेतली आणि तिला थंड करून घेतली. थंड करून घेतल्यानंतर आता मी ही परातीमध्ये काढून घेणार आहे आणि पराठ्यांचं पीठ आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मेथी थंड झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत आणि थोडंसं आपल्याला एक भाजीचा चमचाभर बेसन पीठ घालायचं आहे. याच्यामुळे खूप छान चव येते आणि नाही घातलं तरी देखील चालेल, ऑप्शनल आहे बेसन पीठ घालणं. गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता ह्या मेथीमध्ये जितकं मावेल तितकंच पीठ घ्यायचं आहे. आधी थोडंसंच घालायचं, जर लागलं तर तुम्ही नंतर घालू शकता, पण अगोदरच खूप घालायचं नाही.
ह्या मेथीमध्ये बसेल तितकंच पीठ घालायचं, म्हणजे याच्यामुळे काय होतं, पराठे एकदम चविष्ट लागतात आणि छान होतात. खूप पीठ आणि मेथी कमी, मग पराठे चांगले लागत नाहीत. तर ही एक महत्त्वाची टीप आहे. जितकी मेथी आपण परतवून घेतली त्या मेथीच्या जेवढ ओलसरपणामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता छान हे पीठ भिजवून घेतलं आहे. मीठ बघून घ्यायचं, जर लागलं तर तुम्ही थोडंसं मीठ घालू शकतात आणि 2-3 चमचे पाण्याचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. जर लागलंच तुम्हाला पाणी तर तुम्ही 2-3 चमचे पाण्याचा वापर करू शकतात. आता पराठ्यांचं पीठ मस्त भिजवून घेतलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा पीठ मस्त मळून घेणार आहोत आणि या ठिकाणी आपलं पराठ्यांचं पीठ भिजवून तयार आहे. आता लगेच आपल्याला पराठे बनवायचे आहेत. आता पराठे लहान बनवायचे की मोठे बनवायचे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकतात. तसंच मीडियम, पातळ, जाड कसे बनवायचे तेही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकतात. मी या ठिकाणी मीडियम जाडीचे पराठे बनवत आहे. तर आता लाटून घेऊ. थोडंसं कोरडं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा आहे. मी छोटे छोटे पराठे तयार करते आहे, खूप मोठे नाही, खूप छोटे नाही, असे मीडियम छान छोटे छोटे पराठे तयार करून घेणार आहे. आता जर तुम्हाला छान अजून गोल आकार पाहिजे असेल तर तुम्ही अशी एखादी काठाची डिश त्याच्यावर ठेवून त्याच्या कडा काढून छान गोल आकार त्याला देऊ शकतात, किंवा असं पण आपला पराठा गोलच असतो, नाही कट केला तरी देखील चालेल. तर एक मी तुम्हाला कट करून दाखवला, दुसरा मी कट करणार नाही आहे, तो पण लाटूनच छान गोल झालेला आहे त्याच्यामुळे आणि त्याच मापाचा आहे. असे छान छोटे छोटे पराठे या ठिकाणी सगळे मेथीचे तयार करून घेते. सगळे नाही, 3-4 पराठे तयार करते, मग ते भाजून घेऊया आपण. तर या ठिकाणी दुसरा पराठा पण लाटून तयार झालेला आहे आणि आता आपण हे पराठे छान असे खमंग भाजून घेणार आहोत दोन्ही साईडने. एकदम चविष्ट असे मेथीचे पराठे तयार होतात. अशा पद्धतीने जर बनवाल तर नक्की छान होतील तुमचे पराठे. आणि लहान मुलांना मेथीची भाजी आवडत नसेल, खूप मुलं असतात अशी की जी मेथीची भाजी ज्यांना आवडत नाही त्यांना हे पराठे द्या, ते नक्की आवडीने खातील, इतके छान तयार होतात. फक्त जेवढी मेथी असेल ना त्याच्यामध्ये मावेल इतकंच पीठ घालायचं. खूप पीठ मेथी कमी असं नाही करायचं, म्हणजे मग तो स्वाद जरा कमी होतो मेथीचा. त्या मेथीमध्येच मावेल इतकं पीठ जर घातलं तर त्याला चव खूप छान येते पराठ्यांना. आता हा पराठा भाजून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी थोडं थोडं तेल लावून दोन्ही साईडने मस्त खमंग असा मेथीचा पराठा भाजून घेतलेला आहे. आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे. अगदी छान मेथीचा चविष्ट असा पराठा तयार झालेला आहे. काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळे पुढचे पराठे जे आहेत ते मी भाजून घेणार आहे.
आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी या ठिकाणी 2-3 पराठे अगोदर तयार करून घेतले आणि आता ते दोन्ही तिन्ही पराठे भाजून घेते आणि दुसरे पराठे जे आहेत ते एका साईडला लाटते, एका साईडला भाजून घेते आणि अशा पद्धतीने सगळे असे छान पराठे तेल लावून भाजून घेतलेले आहेत. तुम्ही तूप लावून पण भाजू शकतात. सगळे पराठे या ठिकाणी तयार आहेत आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे पराठ्यांना. छान छोटे छोटे आकाराचे हे पराठे तुम्ही पिकनिकसाठी सुद्धा 3-4 दिवसांसाठी घेऊन जाऊ शकतात. चांगले राहतात, खराब होत नाही. थंडीचे दिवस आहेत, मुलं जर खात नसतील मेथीची भाजी तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना पराठे बनवून द्या, आवडीने खातील. हे पराठे तुम्ही दह्यासोबत, मुरांबासोबत, लोणच्यासोबत किंवा नुसते असेच खाल्ले तरी देखील चालेल. काही मुलांना सॉस आवडतो, सॉससोबत खाल्ला पराठा तरी देखील चालेल. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर या ठिकाणी मी लिंबूचं लोणचं घेतलेलं आहे. दही होतं माझ्याकडे, ते दही घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे आणि मस्त मऊसूत असे छान चविष्ट मेथीचे पराठे या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. जास्तीत जास्त जणांपर्यंत मेथीचे पराठे शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.